श्रावण महिना जवळ आला की खानदेशातील घराघरातले वातावरण आनंदाने आणि उत्साहाने भरून निघते. घरातील भांडे, कपडे, चादरी, गोधड्या इत्यादी गावातल्या नदीवर जाऊन धुवून काढले जाते. मातीची घरे गाईच्या शेणाने सारवली जातात, तर भिंती पांढऱ्या मातीने पोतारली जातात. सिमेंट कॉन्क्रीटच्या घरांना रंगरंगोटी करून सजवले जाते. कशासाठी केलं जातं एवढं सगळं? खानदेशात कसला उत्सव साजरा केला जातो? चला तर मग जाणून घेऊयात खानदेशातल्या एका महत्त्वाच्या उत्सवाबद्दल.
जोडा
कानबाई किंवा कानबाई मातेचे रोट. श्रावणातल्या नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या विकेंडला कानबाईचा उत्सव साजरा केला जातो. त्यासाठी कुठलीही तिथी किंवा मुहूर्त पाहिला जात नाही. श्रावणातला पहिला शनिवार किंवा रविवार हाच मुहूर्त मानला जातो आणि त्यामुळे शहरातल्या काम करणाऱ्या नोकरदाऱ्या वर्गाला कानबाई उत्सवाला उपस्थित राहायला बरं पडतं. शहरातून अगदी दिवाळीला सुट्टी घेऊन जावे तशी सहकुटुंब सहपरिवार मंडळी गावाकडे धाव घेतात. गावाला जत्रेचं स्वरूप प्राप्त होतं. या निमित्तानं जुन्या मित्रांच्या गाठीभेटी देखील होतात. तर एकंदरीत असा हा गोतावळा जमवणारा उत्सव म्हणजे आमना कानबाईना रोट. गावातल्या गल्लीत फिरताना कानबाईचे गाणे आपसूक कानावर पडते.
जाऊ नको माय, जाऊ नको, राय राय कानबाई, जाऊ नको, जाऊ नको.
उत्सवामध्ये पारंपरिक गीतं नवीन चालींच्या स्वरूपात किंवा नवीन गीतं नवीन चालीच्या स्वरूपात कानावरती पडतात. अशाच पद्धतीचं कानबाईचं गाणं मला जमल त्या चालीमध्ये आपल्यासमोर मांडतोय. डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, कसाना भरू मी थाट थाट मनी कानबाईले. हे डोंगरले पडी गई वाट वाट मनी कानबाईले, कसाना भरू मी थाट थाट मनी कानबाईले. अशा अनेक सुंदर आणि पारंपरिक गाण्यांनी वातावरणात एक वेगळाच गोडवा निर्माण होतो. तर असा हा खानदेशवासियांच्या आयुष्यातला गोडवा निर्माण करणारा एक आगळा वेगळा उत्सव. याबद्दल अनेक अभ्यासकांमध्ये अनेक मतभेद देखील आहेत. कानबाई ही देवता नेमक्या कुठल्या देवीचं रूप आहे याबद्दल स्पष्टता नाही. मात्र कानबाई ही सूर्यपत्नी असल्याच्या अनेक दंतकथा खानदेशात सांगितल्या जातात. पूर्वीच्या काळात अंगावर भाजल्याचा, कापल्याचा कुठलाही डाग नसलेल्या सवाष्ण निवडली जायची. अशा सुवासिनीच्या हस्ते कानबाई मातेच्या मुख्य मंदिरातून कानबाई मातेच्या मूर्तीला नारळ स्पर्श करून आणला जात असत. त्याला कानबाई परणून आणणे असे म्हटले जायचे.
पुरणपोळीची पंगत घातली जायची. शेकडो हजारो लोकांना महाप्रसादाचे जेवण घातले जायचे. मनोभावे पूजा अर्चा करून आपल्या घरी कानबाईचे आगमन व्हायचे. अशा प्रकारे दरवर्षी किंवा वर्षाआड कानबाईचा उत्सव साजरा केला जातो. उत्सवाचा पहिलाच दिवस भाजी भाकरीचे रोट म्हणून ओळखला जातो. शनिवारी संध्याकाळी सप्त्या आणि ज्योतीचे पूजन केले जाते. घरातील देवाऱ्याजवळच्या भिंतीवर गायीच्या शेणाने छोट्या गोल आकारात सारवले जाते व त्यावर सप्त्यांचे चित्र काढले जाते. त्याला पाना फुलांनी सजवले जाते. शेतातल्या पिकांमध्ये तण समजल्या जाणाऱ्या किल्लूची भाजी आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य दाखवला जातो. कानबाईचे रोट करताना सव्वा सेर, अडीच सेर, सव्वा पायली या हिशोबाने गहू घेतले जातात. याशिवाय घरातील प्रत्येक व्यक्तीच्या नावाने प्रत्येक पाच मुठी गहू वाढवण्यात येतात. तसेच आपापल्या गोठ्यातील पशुधनाच्या नावाने देखील पाच पाच मुठींचा वर्ताळा घेण्यात येतो. घेतलेल्या गव्हाला संपूर्ण कुटुंब मिळून घरातल्या पारंपरिक जात्यावर दळले जाते. नवीन लग्न झालेले जोडपे असेल तर त्याला प्राधान्य देऊन जोडप्या जोडप्यांनी जात्यावर दळले जाते. दळण करत असताना कानबाईच्या ओव्या म्हटल्या जातात. अनेक सुवासिनी आपले गाराणे गाण्याच्या किंवा ओव्यांच्या स्वरूपात कानबाई मातेला सांगत असतात. कानबाई माय तुना करसू व रोट, खपी चालणी हयाती पिकू देव मनपोट. ज्या मातेला मुलबाळ होत नाही ती आपल्या लाडक्या कानबाई मातेला विनंती करते. रात्रभर गाणे म्हणत रोट दळले जातात. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी कानबाईची प्रतिष्ठापना करायची लगबग सुरू होते. काही ठिकाणी फक्त नारळ मुखवटा म्हणून वापरला जातो. नारळाला चांदीचे डोळे आणि नथ लावून देवीचा चेहरा सजवला जातो. सजवलेला नारळ एका तांब्याच्या कळसावर ठेवला जातो व त्याला वेगवेगळ्या अलंकारांनी सजवले जाते. घरातल्या कोऱ्या साड्यांनी मंडप बनवला जातो. हार फुलांनी मंडप सजवला जातो. हे सर्व करत असताना कानबाई मातेच्या गाण्यांनी वातावरण प्रसन्न झालेलं असतं. केळीचे व कण्हेरीचे खांब बांधलेल्या चौरंगावर तांब्याचा कलश करून तिची स्थापना होते. कण्हेरीला खानदेशात फार महत्त्व आहे.
काही गाण्यांमध्ये कन्हेरीलाच कानबाई संबोधलं जातं. कलशावरून गळ्यातले हार, मणी, मंगळसूत्र चढवले जाते. वरून सेवंतीची वेणी घालून ओढणी लावली जाते. मग आरती, नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला अर्थातच पुरणपोळ्या, पुरणाचेच दिवे, देवीचा सगळा साज म्हणजे भंडारा, वेणी, फणी, आरसा, बांगड्या, टिकली, पोळपाट, लाटणे, तवा हे सगळं कणकेचंच केलं जातं. ही कणिक स्पेशल पिठात साजूक तूप घालून दुधात मळलेली असते. याशिवाय कटाची आमटी, लाल भोपळ्याची, डांगराची भाजी हे सर्व काशाच्या ताटात घेऊन देवीला ओवाळतात. इतर सणावारासारखंच इथंही ज्येष्ठांना मान असतो. रात्री जागरण केलं जातं, फुगड्या खेळल्या जातात, गाणी म्हटली जातात. काही जणांकडे फक्त रोट असतात, मग ते रोट परातीत घेऊन कानबाईच्या दर्शनाला येतात.
जाऊ नको माय, जाऊ नको राय राय कानबाई, जाऊ नको, जाऊ नको.
या दिवशी कुणी कानबाईला नवस केला असेल तर तो फेडण्यासाठीही गर्दी होते. मुख्यतः नारळाच्या तोरणाचा नवस असतो. अशा प्रकारे कानबाई ज्या घरी आहेत त्या घरी संपूर्ण भावकीतली लोक जोडीजोडीने पूजेला बसतात. त्या घराला एखाद्या मंदिराचं स्वरूप प्राप्त होतं. कानबाईला सुख समृद्धीसाठी साकडं घातलं जातं. पूजेनंतर आपापल्या घरी जाऊन पंचपक्वान्नाचा प्रसाद समजून आस्वाद घेतला जातो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी सकाळी कानबाई मातेच्या विसर्जनाची जय्यत तयारी सुरू होते. गल्लीत बँड, हलगी, डब, पिपाण्या निनादू लागतात. लाकडी चौरंगावर कानबाई मातेला बसवलं जातं. संपूर्ण गाव आनंदात नाचू लागतो. श्रावणसरी कोसळू लागतात. लोक एकमेकांच्या अंगावर पाणी उडवतात, तर बँड आणि हलगीच्या तालावर नाचत कानबाई मातेची मिरवणूक निघते. प्रत्येक घरासमोर कानबाई मातेची पूजा केली जाते. हळूहळू कानबाई मातेची ही विसर्जन मिरवणूक गावातल्या नदीवर नेली जाते. पुन्हा एकदा नदीवर आरती होऊन कानबाईच्या नारळाव्यतिरिक्त सगळ्या सामुग्री विसर्जित केल्या जातात. नदीवरील वाळू घेऊन त्यावर कलश आणि आपापले कानबाईचे नारळ तसेच डोक्यावर घेऊन पुन्हा वाद्यांच्या गजरात लोक घरी परततात.
कन्हेर चंद्र जोत जोत कानबाई नगीना. कन्हेर चंद्र जोत जोत कानबाई नगीना.
अशा प्रकारे कानबाईचा हा हवा हवासा वाटणारा उत्सव आणि उत्सवाची सांगता होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि Bhannat Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.